महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी बच्चू कडू, छत्रपती संभाजीराजे भोसले आणि राजू शेट्टी या तीन महत्त्वाच्या नेत्यांकडून तिसरी आघाडी निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यावरून राजकीय चर्चा सुद्धा सुरू आहे. परंतु दुसरीकडे हैदराबादचे खासदार आणि MIMचे अध्यक्ष asaduddin owaisi यांनी मराठवाड्याचा दौरा केला आणि संभाजीनगरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये विधानसभेच्या 5 जागांसाठी उमेदवारांच्या नावांची घोषणा केली. त्यामुळे आता MIM महाराष्ट्राच्या राजकारणाच्या चर्चेत पुन्हा एकदा आलाय, चर्चेचे केंद्रबिंदू आलाय. 2019मध्ये MIMचे 2 आमदार निवडून आलेले होते. 2014मध्ये सुद्धा MIMचे 2 आमदार निवडून आलेले होते. सातत्याने 2 विधानसभा मतदारसंघामध्ये 2चा आकडा कायम राखणाऱ्या MIMने आता मात्र 5हून अधिक जागा ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ आहे तिथे लढण्याचा निर्णय घेतला आहे. 5 उमेदवारांची जी यादी asaduddin owaisi यांनी वाचून दाखवली, त्या माध्यमातून त्यांनी आणखी सुद्धा काही विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार देणार असल्याची घोषणा केली आहे. माजी खासदार imtiaz jaleel, वारिस पठाण यांना सुद्धा उमेदवारी मिळेल असं सांगितलं जात होतं, परंतु ओवैसींनी केवळ imtiaz jaleel यांना उमेदवारी जाहीर केली. वारिस पठाण यांचं नाव अद्याप जाहीर करण्यात आलेलं नाही. ते 5 विधानसभा मतदारसंघ कुठले आहेत, तिथे कोणत्या नावांची घोषणा झाली आणि जिथे उमेदवार जाहीर करण्यात आले तिथे MIMची ताकद किती आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर asaduddin owaisieंनी मिशन महाराष्ट्र सुरू केलेलं होतं. राज्यातल्या ज्या अल्पसंख्याक बहुल मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ आहे तिथे त्यांनी एक सर्वे केलेला होता आणि त्या सर्वेचे तपशील समोर आल्यानंतर त्यांनी आता त्यांचे उमेदवार जाहीर केले आहेत. संभाजीनगर मध्य जिथे imtiaz jaleel हे 2014ला निवडून आलेले होते, त्यानंतर ते जिल्ह्याचे खासदार झाले. आता त्यांना पुन्हा एकदा संभाजीनगरमधून मध्यमधून ओवैसींनी उमेदवारी दिलेली आहे. मालेगाव मध्य जिथे मुफ्ती इस्माईल जे MIMच्याच तिकिटावरती 2019मध्ये निवडून आलेले होते त्यांनाच पुन्हा उमेदवारी देण्याचा निर्णय हा ओवैसींनी घेतलेला आहे. धुळे शहर ही सुद्धा जागा 2019मध्ये MIMने जिंकलेली होती, तिथे सुद्धा फारुख शाह यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. सोलापूर मध्य जिथे प्रणिती शिंदे हे अनेक वर्ष आमदार आहेत, आता ते लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून निवडून आल्या आणि सोलापूरच्या ते खासदार झालेले आहेत, त्यामुळे आता त्या जागेवर सुद्धा ओवैसींनी उमेदवार देण्याचा निर्णय घेतला आहे. फारुख शाब्दी यांना तिथे उमेदवारी देण्यात आलेली आहे. सोलापूर असेल किंवा आता त्यानंतर Mumbai, Mumbaiमध्ये सुद्धा MIMने आपला विस्तार करण्याचं नियोजन केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेस imtiaz jaleel यांनी Mumbaimधून लोकसभा निवडणूक लढण्याची घोषणा केलेली होती, ते मात्र लढले नाही, पण आता विधानसभा निवडणुकीसाठी MIMने इथे उमेदवार दिलेला आहे. Mumbaiतील वर्सोवा विधानसभा मतदारसंघामध्ये रईस लष्करिया या नव्या नावाची घोषणा ही asaduddin owaisi यांनी केलेली आहे. आता आपण ही नावं आणि विधानसभा मतदारसंघ बघितली, परंतु या 5 विधानसभा मतदारसंघामध्ये MIMची ताकद किती आहे आणि जे चेहरे देण्यात आले ते चेहरे किती प्रभावी आहेत हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. पहिला आपण उदाहरण घेऊयात संभाजीनगर मध्य. संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये 2014 साली MIMने विजय मिळवलेला होता. imtiaz jaleel तिथे 19,982 मतांनी निवडून आलेले होते. 61,841 मतं त्यांना तिथे मिळालेली होती. भाजपचे किशन चंद तनवानी आणि शिवसेनेच्या प्रदीप जयस्वालांच्या लढाईत imtiaz jaleel यांना फायदा झालेला होता. 2014मध्ये भाजप आणि शिवसेना हे दोन पक्ष, त्या काळच्या युतीतले दोन पक्ष हे वेगवेगळे लढलेले होते आणि त्यामुळे imtiaz jaleel यांना त्याचा फायदा झाल्याचं पाहायला मिळालं. परंतु 2019मध्ये इथे शिवसेनेच्या प्रदीप जयस्वालांनी पुनरागमन केलं. 13,892 मतांनी त्यांनी पुन्हा एकदा विजय मिळवलेला, MIMचा गड ताब्यात घेतला. 82,217 मतं ही प्रदीप जयस्वाल यांनी मिळवली आणि MIMच्या नासिर सिद्दीकी जे पराभूत झाले तिथून ते दुसऱ्या क्रमांकावर होते, त्यांना 68,325 मतं मिळालेली होती. तर वंचितचे अमित भुईगळ यांना 27,302 मतं मिळाली. त्यामुळे आता युती आणि महाविकास आघाडी असा सामना होणार आहे. त्यामुळं जर MIM मध्यमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलं, imtiaz jaleel जर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर तिथे मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ जिंकण्याची संधी ही MIMला असल्याची चर्चा सुरू आहे. मध्यमध्ये जरी उमेदवार जाहीर करण्यात आलेला असला ओवैसींकडून तरी संभाजीनगर पूर्वमध्ये सुद्धा उमेदवार अद्याप जाहीर करण्यात आलेला नाही आहे. कारण गेल्या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा पूर्वमध्ये MIMच्या उमेदवाराने दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली आहेत. अतुल सावे 2014मध्ये जिंकलेले होते, 19मध्ये जिंकलेले होते, परंतु त्यांच्या विजयाची जी टक्केवारी आहे, विजयाची जी मतं आहेत 10-12 हजारांच्या आसपास, ती अबाधित आहेत. त्यामुळं MIMला पूर्वमध्ये सुद्धा संधी असणार आहे आणि आगामी काळात तिथे सुद्धा त्यांचा उमेदवार दिलं जाईल. आता आपण संभाजीनगर शहराबद्दल बघितलं, मुंबईमध्ये येऊयात. मुंबईमध्ये सुद्धा MIMने एक उमेदवार दिलेला आहे. तुम्हाला माहीत असेल काही दिवसांपूर्वीच MIMच्या मुंबईच्या अध्यक्षपदाच्या प्रकरणावरून वाद झालेला होता. imtiaz jaleel यांच्यासमोर हाणामारी पर्यंत प्रकरण गेलेलं होतं आणि त्यानंतर वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून Mumbai MIMचे अध्यक्ष रईस लष्करिया यांना उमेदवारी देण्याचा निर्णय हा asaduddin owaisi यांनी घेतला आणि त्याची घोषणासुद्धा त्यांनी केलेली आहे. इथे सुद्धा 2014मध्ये MIMने निवडणूक लढवलेली होती. अब्दुल हमीद शेख हे MIMचे उमेदवार होते, ते पराभूत झालेले होते. परंतु पराभूत होऊन सुद्धा वर्सोवा विधानसभा मतदारसंघाच्या निकालामध्ये MIMचा उमेदवार हा तिसऱ्या क्रमांकावर होता, कारण 20,127 मतं ही अब्दुल हमीद शेख यांनी घेतलेली होती. आणि रईस लष्करिया हा जो नवा चेहरा MIMकडून पुढे आणण्यात आला वर्सोवासाठी, हे नेते अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतात, त्यामुळं राजकारणात काम करण्याचा, लोकांचा जनसंपर्क ठेवण्याचा अनुभव त्यांच्याकडे आहे, त्यामुळे याचा MIMला फायदा होऊ शकतो, याचा सुद्धा विचार हा ओवैसींनी केल्याचा दिसतोय. आणि रईस लष्करिया यांच्या माध्यमातून मुंबईतील जे अल्पसंख्याक बहुल विधानसभा मतदारसंघ आहे तिथे सुद्धा पोहोचण्याचा प्रयत्न हा MIMचा असल्याचं आपल्याला दिसून येतो. आणि त्यामुळंच वर्सोवा विधानसभा सुद्धा लढण्याचं नियोजन आहे MIMने केलेलं आहे. सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघ, या विधानसभा मतदारसंघाची चर्चा सातत्याने होत असते, कारण हा विधानसभा मतदारसंघ अत्यंत इंटरेस्टिंग आहे.
मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ आहे, परंतु दुसरीकडे दलित मतंसुद्धा या विधानसभा मतदारसंघामध्ये निर्णायक ठरतात. प्रणिती शिंदे 2014मध्ये सुद्धा जिंकल्या, परंतु त्यावेळेला MIMने दुसऱ्या क्रमांकाची मतं ही सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत घेतलेली होती. 37,138 मतं ही MIMच्या तौफिक शेख यांनी घेतलेली होती. पराभूत झाले, परंतु मतं मात्र 2 नंबरच्या क्रमांकाची होती. 2019मध्ये MIMने तिथे उमेदवार बदलला. फारुख शाब्दी यांना तिकीट देऊन बघितलं, परंतु ते सुद्धा पराभूत झाले. त्यांना सुद्धा 38,721 मतं मिळाली, परंतु पराभूत होऊन सुद्धा सलग दुसऱ्या निवडणुकीमध्ये सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मध्य तिथे MIMचे कॅन्डिडेट हे 2 नंबरच्या क्रमांकावर होते. फारुख शाब्दी यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्याचा निर्णय ओवैसींनी घेतला आहे. त्यामुळे आता सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे ह्या खासदार झालेल्या असल्या, त्यामुळे तिथे MIMने ताकद लावली आहे ती जागा जिंकण्यासाठी. धुळे शहर ही सुद्धा जागा अत्यंत महत्त्वाची आहे. हा अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ यासाठी आहे, कारण अपक्ष उमेदवार आणि ज्येष्ठ नेते अनिल गोटे इथून लढलेले होते आणि त्यांच्या विरोधात भाजपचे राजवर्धन कदम बांडे हे लढले आणि तिसरे उमेदवार होते MIMचे फारुख शाह. फारुख शाह या तिरंगी लढतीमध्ये विजयी झाले. त्यांचं मताधिक्य होतं जवळपास 3307 मतांनी ते निवडून आलेले होते. 46,000 मतांच्या आसपास त्यांना मतं मिळाली आणि 2019मध्ये ते निवडून आले. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस 2014मध्ये MIMने अनेक ठिकाणी जे उमेदवार दिलेले होते त्यामध्ये धुळे शहरामध्ये सुद्धा MIMने उमेदवार दिलेला होता, त्यांना तिथे केवळ 3,500 मतं मिळाली होती. म्हणजे 3775 मतं ही 2014मध्ये धुळे शहर विधानसभा निवडणुकीच्या मिळालेली होती आणि 2019मध्ये MIMने तिथे थेट कॅन्डिडेट्स निवडून आला. त्यामुळे तिथे सुद्धा ओवैसींनी पुन्हा एकदा विद्यमान आमदारावरच म्हणजे फारुख शाह यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. धुळे शहर आणि त्यानंतर मालेगाव मध्य हा महाराष्ट्रातला कदाचित एकमेव संपूर्ण मुस्लिम बहुल विधानसभा मतदारसंघ असेल जिथे अनेक वर्ष मुस्लिम आमदार निवडून येत आहेत. काँग्रेस असेल, जनता पार्टी असेल, जनता दल असेल, असे वेगवेगळ्या आणि MIM असेल, आता असे वेगवेगळ्या पक्षाचे आमदार तिथून निवडून आले, परंतु आमदार मात्र मुस्लिम होते. यावेळेस सुद्धा MIMने 2019मध्ये जिथे मुफ्ती इस्माईल जे पूर्वी राष्ट्रवादीकडून लढलेले होते त्यांना पक्षात घेतलं, त्यांना निवडणूक लढवली आणि मुफ्ती इस्माईल हे तिथे विजयी झाले आणि त्यानंतर आता त्यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय owaisi यांनी घेतलेला आहे. 2014मध्ये तिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये सामना झालेला होता. तिथे काँग्रेसचे आसिफ शेख जिंकले, राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकावर होतं, पहिल्या क्रमांकावर काँग्रेस, राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकावर आणि MIM तिसऱ्या क्रमांकावर होतं 2014मध्ये. परंतु ज्यावेळेस पराभूत उमेदवार मुफ्ती इस्माईल हे MIMमध्ये आले त्यावेळेस त्यांनी 1,16,906 मतं घेतली आणि काँग्रेसच्या विद्यमान आमदार जे होते आसिफ शेख यांचा 38,183 मतांनी पराभव केला. त्यामुळं मुफ्ती इस्माईल जे आहेत त्यांना पुन्हा एकदा owaisi यांनी उमेदवारी दिलेली आहे. आगामी काळात सुद्धा मराठवाड्यातील काही मुस्लिम बहुल जागा असतील, मुंबईत असतील, कोकणात असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रात असतील, या सगळ्या जागांवरती ओवैसींची अर्थात MIMची नजर आहे. दलित आणि मुस्लिम शेतकरी, कामगार, मजूर, शेतमजूर असं काही सामाजिक समीकरण बांधण्याचा प्रयत्न हा imtiaz jaleel आणि asaduddin owaisi यांचा असल्याचं दिसतं. 2014च्या तुलनेत 2019मध्ये MIM पक्षाची कामगिरी सुधारलेली होती. जे दोन आमदार 2014ला निवडून आले ते 2019मध्ये पराभूत झाले, त्या जागांवर पराभूत झाले आणि दुसऱ्या जागा 2019मध्ये MIMने जिंकलेल्या होत्या. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये दोन जागांवरती विद्यमान आमदारांना तिकीट देताना अन्य ठिकाणी MIMने नवीन उमेदवारांचा शोध सुरू केला आहे. imtiaz jaleel जे MIMचे खासदार राहिलेत, यापूर्वी आमदार राहिलेत, त्यांना सुद्धा विधानसभेच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय ओवैसींनी घेतला. त्यामुळं ओवैसींच्या निर्णयाचं, MIMच्या लढण्याचं, imtiaz jaleel हे निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचं, नवीन चेहरे देण्याचं, सामाजिक समीकरण बांधण्याचं, हे सगळे जे प्रयत्न MIMकडून होत आहेत, या सगळ्या प्रकरणांबद्दल, या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.